सध्या दिल्लीच्या राजकारणामध्ये मोठ्या उलथापालथी झाल्या आहेत. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलाय आणि दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री बनण्याचा मान केजरीवाल सरकारमध्ये शिक्षण मंत्र्याची जबाबदारी सांभाळत असलेल्या Atishi Marlena यांना मिळालाय. दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाची जबाबदारी मिळालेल्या या Atishi Marlena कोण आहेत, त्यांनाच दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाचा पदाची जबाबदारी का देण्यात आली आणि माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीच्या मंत्रिपदाचा राजीनामा का दिला, याचीच थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे, तुम्ही पाहत आहात Maharashtra Jivan News. दिल्ली मद्य धोरण गैरव्यवहार प्रकरणात दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना तब्बल एकशे सत्याहत्तर दिवस तिहार तुरुंगात राहावे लागले. अरविंद केजरीवाल यांना तेरा सप्टेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला. तुरुंगातून बाहेर येताच पंधरा सप्टेंबर रोजी अरविंद केजरीवाल यांनी आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना एक मोठी घोषणा केली. या घोषणेमुळे कार्यकर्त्यांसह सबंध दिल्लीमध्ये एकच खळबळ उडाली. त्यांनी असे म्हटले की येत्या दोन दिवसामध्ये मी माझ्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देत आहे. आणि त्यानंतर लगेच दिल्लीच्या जनतेमध्ये एकच प्रश्न पडला की आता दिल्लीच्या पुढचा मुख्यमंत्री कोण होणार? आणि त्याचबरोबर एक महिन्यापूर्वी तुरुंगातून बाहेर आलेले दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया हे देखील आता सरकारमध्ये सहभागी होणार नाहीत असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. आम्ही दिल्लीच्या जनतेच्या दारात जाऊन त्यांचं मत जाणून घेणार आहोत आणि दिल्लीमध्ये मद्य धोरण प्रकरणात आम्ही आपले निर्दोषत्व सिद्ध करणार आहोत असे अरविंद केजरीवाल यांनी बोलताना सांगितले. मात्र दिल्लीमध्ये अशीही चर्चा सुरू आहे की अरविंद केजरीवाल यांनी हे राजीनाम्याचे अस्त्र यासाठी बाहेर काढलं आहे की आता लवकरच दिल्ली विधानसभेच्या निवडणुका आहेत. महाराष्ट्र आणि झारखंड विधानसभा निवडणुका डिसेंबरपर्यंत पार पडतील, तर वेळापत्रकानुसार दिल्लीत फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये निवडणुका होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे अरविंद केजरीवाल यांच्यावरील अटकेच्या कारवाईनंतर त्यांना सहानुभूतीचा फायदा होऊ शकतो अशाही चर्चा आहेत. मात्र अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा दिल्यानंतर झालेल्या दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री कोण आहेत आणि त्यांचा राजकीय प्रवास कसा राहिला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आम आदमी पार्टीच्या दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री Atishi Marlena यांचा जन्म आठ जून एकोणीसशे एक्क्याऐंशी साली विजयसिंह आणि तृप्ता यांच्या पोटी झाला. त्यांनी त्यांचे प्राथमिक शिक्षण दिल्लीच्या स्प्रिंगडेल स्कूल येथून घेतले आणि नंतर त्यांनी दिल्ली विद्यापीठाच्या सेंट स्टीफन्स कॉलेज येथून इतिहासात पदवी घेतली. त्यानंतर त्यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठातून पोस्ट ग्रॅज्युएशन केले आणि ऑक्सफर्डमधून ग्रॅज्युएशन करून परत आल्यानंतर मध्य प्रदेशमधल्या एका लहान गावी त्यांनी सात वर्ष काम केलं. तिथे एका एन जी ओसोबत काम करताना त्यांची ओळख आपच्या काही सदस्यांसोबत झाली.
आणि त्यांनी स्वतःला पक्षकार्यात वाहून घेतलं. नंतर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना aam Aadmi party ने पूर्व दिल्लीतून लोकसभेची उमेदवारी दिली. त्यांनी माजी क्रिकेटपटू आणि भाजपचे उमेदवार गौतम गंभीर यांच्या विरोधात निवडणूक लढवली. मात्र त्यांचा या निवडणुकीत चार लाखपेक्षा जास्त मताने पराभव झाला आणि त्या तिसऱ्या क्रमांकावर फेकल्या गेल्या. मात्र त्यानंतर वर्षभरातच झालेल्या दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी कालकाजी मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवली आणि यावेळी त्यांनी विजय मिळवला. त्या दिल्ली विधानसभेच्या आमदार झाल्या. तीन वर्षानंतर मद्य गैरव्यवहार प्रकरणात मनीष सिसोदिया यांना अटक करण्यात आली आणि त्यांच्या राजीनाम्यानंतर Atishi Marlena दिल्ली सरकारमध्ये मंत्री झाल्या. त्यांनी दिल्लीच्या शिक्षण मंत्रालयासह अर्थ मंत्रालयाचाही कारभार सांभाळला आणि त्यांनी अर्थसंकल्पीय भाषणात महिलांसाठी अनेक विशेष योजना योजनेच्या घोषणाही केल्या आहेत. त्यांनी दोन हजार वीसच्या दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान निवडणूक आयोगाला दिलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांनी सांगितले की त्यांच्याकडे सुमारे एक कोटी एक्केचाळीस लाख रुपयांची संपत्ती आहे. यामध्ये S B I, I C I C I bank, bank of Baroda येथे देखील खाते आहेत. अतिशी यांच्या नावावर सुमारे एक लाख अडतीस हजार रुपये जमा असून एस बी आय आणि I C I C बँकेत अनुक्रमे एकोणचाळीस लाख आणि अठरा लाखांच्या दोन एफ डी आहेत. निवडणूक प्रतिज्ञापत्रानुसार अतिशी यांच्याकडे त्यांचे घर आणि स्वतःची कारही नाही. भाजपच्या सुषमा स्वराज, काँग्रेसच्या शीला दीक्षित यांच्यानंतर त्यांना दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री बनण्याचा मान मिळाला आहे. एकंदरीत असा दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री Atishi Marlena यांचा शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय प्रवास आहे. अरविंद केजरीवाल यांना महिलेला मुख्यमंत्री केल्याचा फायदा होईल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच Maharashtra Jivan News चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. धन्यवाद.